dangal पेटलीच या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. औरंग्याच्या कबरीवरून राज्यात वातावरण निर्माण झालं होतं. औरंग्या हा क्रूरच, त्याचं कुणीही समर्थन करणार नाही. जो आपल्या बापाला, आपल्या भावाला मारून टाकतो तो औरंग्या कधीच कोणाचा होऊ शकत नाही. हा स्वराज्याचा शत्रू होता. छत्रपती शिवरायांनी त्याच्याशी त्या ठिकाणी संघर्ष केला आणि युवराज छत्रपती संभाजीराजांनी सुद्धा त्याच्याशी संघर्ष केला. त्यानं कपटानं संभाजीराजाला पकडलं आणि हलाहल करून मारून टाकलं. या औरंग्याला याच मातीनं मराठा माणसानं गाडलं आणि या औरंग्याची kabar ही छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी आहे. तर ही kabar काढून टाका असं एक वातावरण निर्माण झालं. असं काय घडलं की एवढ्या वर्षानंतर ही kabar काढून टाकावी असं सुचलं? तर निश्चित यामागे काहीतरी शक्ती आहेत. जेव्हा जेव्हा अशा दंगली घडतात तेव्हा तेव्हा यामागे कुणीतरी असतं, हे मात्र त्रिकालाबाधित सत्य आहे. dangal घडविण्यासाठी एक बदमाश आणि महत्त्वाकांक्षी नेता आणि अर्धवट व जीवनात असफल झालेल्या शिक्षित तरुणांची फौज हवी असते, असं एरिक फ्रॉम नावाचा विचारवंत म्हणतो. जेव्हा जेव्हा राज्यकर्त्याला आपली सत्ता, पद आणि भविष्य धोक्यात येईल अशी चाहूल लागते, तेव्हा तेव्हा भारताच्या सीमेवरील जवान आणि देशातील अंतर्गत सामाजिक सलोख्याचं हेतुपूर्वक त्या ठिकाणी बळी दिला जातो आणि ते देण्यासाठी अनेक प्रकारचे प्रयत्न केले जातात. धार्मिक आणि जातीय दंगली घडून आणणारे नेते आणि त्यांची पोरे उघडपणे गरळ ओकतात आणि त्यानंतर उंदराच्या बिळात जाऊन बसतात आणि अडकतात ती सर्वसामान्यांची पोरं. वर्षानुवर्ष सडतात ती सर्वसामान्याची पोरं. आणि म्हणून ही जी dangal घडलेली आहे यातून काही बोध घेतला पाहिजे. या ठिकाणी काही सरकारमधील वाचाळ मंत्री, काही पक्षाचे प्रवक्ते आणि दुर्दैवानं काही लोक या ठिकाणी dangal घडावी असं वातावरण निर्माण करत होते. एक मंत्री बेजबाबदारपणे असं बोलत होता की शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये त्या ठिकाणी मुस्लिमच नव्हते. मग शिवरायांना ज्यावेळेस शिवराय आग्र्यातून सुटले त्यावेळेस तिथं थांबणारा मदारी मेहतर कोण होता? शिवरायांच्या तोफखान्याचा प्रमुख इब्राहिम खान हा कोण होता? म्हणजे एवढंच नाही तर नेताजी नाईक यांना मुस्लिम धर्मातून हिंदू धर्मात घेणारे छत्रपती शिवराय होते. छत्रपती शिवरायांचा आरमार प्रमुख हा दौलत खान होता. म्हणजे असे कितीतरी नावं या ठिकाणी सांगता येतील की इथं धर्मनिष्ठा नव्हती, इथं स्वामीनिष्ठा होती. आणि म्हणून या ठिकाणी छत्रपती शिवरायावर जीव ओवाळून टाकणारे मावळे होते. म्हणून 18 पगड जातीचे मावळे, सर्व जाती धर्माचे मावळ्यांनी या ठिकाणी शिवरायांसाठी प्राणाची बाजी लावली. मग ते बाजीप्रभू देशपांडे असतील, जीवा महाला असेल, तानाजी मालुसरे असतील, रामोशी असतील, भंडारी असतील किंवा आणखी कोणी असतील, तर अशा अनेकांनी या ठिकाणी स्वराज्यासाठी आपल्या प्राणाची या ठिकाणी आहुती दिलेली आहे. परंतु आपण चाललोत कुठं? एकमेकांच्या स्वार्थासाठी खऱ्या अर्थानं dangal पेटली, माणुसकीचा विश्वास, जातीची dangal उठली. माणसात माणूस राहिला नाही अमाणूस दंगलीमुळे. दंगलीची हौस जिरेना हेच कळेना मले. मस्तकात पुस्तके घालण्याची वेळ आली. बघता बघता लोक हो dangal पेटली. कोणी काठ्या तर कोणी दगड वेचित होते. हल्ल्यात त्या माणूस पेटत होता. dangal एक माणसे अनेक. एक कोणीच दंगलीची ग्वाही देत नव्हता. दंगलीची घरे उद्ध्वस्त होत होती, कुंपणच शेत खात होती, शिल्लक काहीच नव्हते, माणसं जमली होती दंगलीभोवती. तर हे अत्यंत दुर्दैव आहे. आणि एक कविता आपण जरूर या ठिकाणी ऐकली पाहिजे. चल dangal समजून घेऊ. आदेश आला, अफवा आल्या, रंगीबिरंगी झेंडे आले, दगडासोबत धोंडे आले, कळपा कळपानं गेंडे आले. धर्मासाठी कडवे आले, मतांसाठी भडवे आले, dangal पेटली, घरं पेटली, हलक्या मेंदूचे पेटून उठले, काचा फुटल्या, गाड्या फुटल्या, काचा तुटल्या, यात माणसाचं मरण झालं. ब्रेकिंग न्यूजला कारण झालं. मग पत्रकार त्या घटनेच्या खोलात गेले, घटनास्थळीचे जेलात गेले. त्यांना जामीन द्यायला कोण आलं? झेंडेवाले की धर्मावाले आले? माय बाप अन भाऊ, चल dangal समजून घेऊ. हे जे काल झालं त्यात फक्त जीवाचं हाल झालं. मग पोलिसांनी हुडकली, सगळी पोरं अडकली. मग पोलिसांनी हुडकली, सगळी पोरं अडकली. मग दाखल केस, दाखल शिक्षा. मग कशाची शाळा आणि कशाची परीक्षा? मग त्यांची मग पोलिसात त्या police स्टेशनमध्ये गाड्या आला, dangal पेटवणारा भाड्या आला. मग त्यांच्या आपापसात मीटिंग झाली, आतल्यात सेटिंग झाली, पैशानं कोंडी फुटली, पुढाऱ्यांची पोरं सुटली. असं सगळं घडत दंगलीच्या भोवताल, असं सगळं घडतं दंगलीच्या भोवताल. पेटवणाऱ्याची सुटतात आणि आपली भाकरीसाठी मोहतात. आता त्यांच्या ढुंगणावर रोज कच्चून दंडे पडतात. आता त्यांच्या ढुंगणावर रोज कच्चून दंडे पडतात. कुठं? जेलात. तर पेटवणाऱ्यांची सुटली, बाकी सालोसाल सडतात. दंगलीमध्ये असंच घडतं भाऊ. चल dangal समजून घेऊ, खरं खोटं तपासून पाहू. अरे कधी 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 सांगा सुधारणार आमची लोकं? कधी येणार आमच्या धडावरती आमचं डोकं? अरे थोडं तरी समजून घ्या, महापुरुष समजून घ्या. खोटं नाटं सांगून तो किडे तुम्हाला पेटवतो, एक दोन गोटे दंगलीमध्ये पाठवतो. खोटं नाटं सांगून तो किडे तुम्हाला पेटवतो, एक दोन गोटे दंगलीमध्ये पाठवतो. तुमच्या मेंदूची वाटणी करतात, शिवराय भीमराय छाटणी करतात, तुमच्या मेंदूची वाटणी करतात. शिवराय भीमराय छाटणी करतात, वाचण्यापासून दूर ठेवतात, नाचण्यामध्ये अडकवतात. वाचण्यापासून दूर ठेवून नाचण्यामध्ये अडकवतात. गोध्राकांड, सहानापूर आणि भीमा कोरेगावही घडवतात. जसं कालची dangal झाली कबरीवरून. पण आम्हीच साले भिकार चोट विसरून जातो भूकपोट. पण आम्हीच साले भिकार चोट विसरून जातो भूकपोट. त्यांचं ऐकत बसतो, दंगलीत घुसतो, फुकटचं फसतो. आता दंगलीत पडणं आम्ही सोडलं पाहिजे, जातीपातीला गाडलं पाहिजे आणि आधी पेटवणाऱ्याला झोडलं पाहिजे. शिवराय आपले भीमराय आपले, शिवराय आपले भीमराय आपले, आपण सारे भाऊ भाऊ. चल भारतीय नागरिक होऊ, संविधानाचं गाणं गाऊ. अत्त दीप भव, अत्त दीप भव सूत्र त्या तथागताचं समजून घेऊ. चला आता दंगलीला फुलस्टॉप देऊ. मात्र कवींना असं वारंवार जरी सांगितलं तरी दुर्दैवानं या ठिकाणी ह्या दंगली पुन्हा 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 का घडत आहेत, कोण घडून आणत आहे? आणि माणसानं माणसं समजून घेतले पाहिजेत. छत्रपती शिवराय हे सर्व जाती धर्मांना, 18 पगड जाती धर्माच्या लोकांना सोबत घेणारे होते. छत्रपती शिवरायांसाठी हे लोकांनी केलेलं आहे. मग आपण हे केव्हा समजून घेणार, केव्हा उमजून घेणार? कुठले तरी विश्व हिंदू परिषद असेल किंवा आणखी कुठली तरी एखादी संघटना असेल, त्याचे 30-35 कार्यकर्ते nagpurच्या लहान महालचा या महाल चौकात झेंडा घेऊन aurangjebाचं छायाचित्र आणि प्रतिकात्मक kabar जाळतात आणि मग कुठंतरी हिरवा झेंडा जाळला आणि त्यावर या ठिकाणी प्रतीक आहे, यावरून dangal पेटते. म्हणजे त्या कबरेवर एका धर्मासाठी पवित्र मानण्यात येणारी हिरवी चादर टाकण्यात आली आणि त्यावर कुराणाचं आयात लिहिलेला होता आणि ती चादर पेटवल्याची चर्चा सर्वत्र पसरली. दुपारी 4पर्यंत विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते महाल चौकात उपस्थित होते. विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी 5 वाजता प्रसारमाध्यमांना प्रतिनिधींना फोन करून बोलावलं, परंतु पोर्टलच्या पत्रकाराशिवाय तिकडं कोणी फिरकलं नाही. म्हणजे पहा dangal कशी नियोजित होती. aurangjebाची प्रतिकात्मक कबरेवरील हिरव्या रंगाचे चादर जाळल्याचे काही छायाचित्र विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी समाज माध्यमावर प्रसारित केले. रात्री 7 वाजता विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर नारेबाजी केली आणि रात्री 9:30 वाजता पोलिसांनी त्यांना त्या ठिकाणी आंदोलन बंद करण्यास भाग पाडलं. रात्री 8 वाजता चिटणीस पार्क चौकाकडून एक गट आला, त्यांनी हिरव्या चादरीबद्दल आक्षेप घेतला आणि त्यानंतर पोलिसांनी संपूर्ण परिसराला घेराव घालत पोलिसांचा मोठा ताफा तैनात केला. रात्री 8:30 वाजता दोन्ही धर्मांनी एकमेकाच्या विरोधात नारेबाजी केली, त्यामुळे वाद चिघळला. घटनेचे गांभीर्य ओळखून दुकाने बंद केली आणि एकच गोंधळ उडाला. दगडफेक झाली. पोलिसांनी अश्रुधुराच्या नरकांड्या फोडल्या. दोन्ही गटातील युवकांनी दगडफेक केली, जाळपोळ सुरू झाली, dangal उसळली. पोलिसांनी रात्री 9 वाजता कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं, धरपकड केली.
अनेक जणांना ताब्यात घेतलं, वरिष्ठ police घटनास्थळी आले आणि पुन्हा आणखी पहिले पाडे 55. आपण हे किती दिवस करणार आहोत? ते बाबरी मस्जिद पाडल्या त्यावरूनही हेच झालं. आता आपण कुठं चाललो? आपण चंद्रावर चाललो, आपण मंगळावर चाललो आणि पुन्हा जातीपातीत अडकण्यापेक्षा आपण आता कुठंतरी ह्या दंगली समजून घेतल्या पाहिजेत आणि या दंगली घडून आणणाराला बडवलं पाहिजे आणि दंगलीला पूर्णविराम दिला पाहिजे.